महाराष्ट्र राज्याचे एकमेव लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार व विभाग प्रमुख श्री कुणाल सरमडकर साहेब महिला विभाग प्रमुख शीतलताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा प्रमुख श्री सुभाष कांता सावंत साहेब आणि शाखा क्रमांक सत्तरचे शाखा प्रमुख निलेश परब यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवसेना वर्धापन दिनानिमित्त भगवा सप्ताह या कार्यक्रमांतर्गत आज दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार वृक्षारोपण लागवडीचा कार्यक्रम राबविण्यात आला झाडे लावा झाडे जगवा हा मेसेज विभागातील नागरिकांना काम माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी केले घेऊन रोप लावण्यात आली निलेश परब शाखा प्रमुख वार्ड क्रमांक सत्तर मारुती रेवाडे प्रमुख रवी साठलिया उपशाखा प्रमुख धावल दडवी प्रमुख व विभागातील सर्व शिवसैनिक